माय बापो, आठवा, कल्पना करा की संतोष भाऊ मराठ्याचा नव्हता, मुसलमानाचा नव्हता, वंजाऱ्याचा नव्हता, कोळ्याचा नव्हता, ते आपलं पोटचं लेकरू म्हणून आठवा. आठवा तुमचं पोटचं लेकरू उसात पैदा झालेल्या सात अवलादीनं काळ्या स्कॉर्पिओत त्याला नेलं आणि स्कॉर्पिओत कुद्या मारू मारू मारता येत नसतं. ज्याप्रमाणे महाभारतात कुरुक्षेत्रावर शकुनी, दुर्योधन, शिशुपाळ, दुशासनानं अर्जुनाच्या अभिमन्यूला मारल्यानंतर मारत असताना ज्याप्रमाणे अभिमन्यू किंचाळला पिताश्री, आणि उभ्या अवतारात श्रीकृष्ण भगवंताच्या अवतारात एकदा श्रीकृष्ण भगवंताच्या डोळ्यातून पाणी आलं होतं अभिमन्यूला मारताना, आणि आज दुसऱ्या वेळेस पाणी आलं असेल संतोष भाऊला मारताना. माय बापो, काय केलं होतं संतोष भाऊनी? कोणत्याही माऊलीवर बलात्कार केला नसताना लघवीची जागा कापली, कोणत्याही माऊलीवर डोळा मारलेला नसताना डोळ्यात दारू भरून लायटरनं जाळे. काय केलं होतं? काहीच नाही. तरी सुद्धा या नराधमांनी, या उसात पैदा झालेल्या अवलादांनी त्यांना दुशासनासारखं, दुर्योधनासारखं रिंगण करून मारलं. त्यांच्या प्रत्येक माणसाच्या शरीरात बावीसशे एम एल ब्लड असतं, परंतु यांनी त्यांच्या किडन्यावर, त्यांच्या वालवर, त्यांच्या हार्टवर, त्यांच्या प्रत्येक अवयव तुडून बावीसशे एम एल पैकी अठराशे एम एल रक्त पोटात आणलं. दुःख जर कमी झालं तर जीव जोराने किंकाळतो, आई ग, आणि दुःख जर जीवाच्या पार झालं तर जीव मोठ्याने किंतो, बापा रे. माय बापा, ज्या दिवशी संतोष भाऊंना मारणं चाललं त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांची आई नव्हती, परंतु ही धरणी माता होती. तिचं हृदय सुद्धा फाटलं आणि आकाशात तो श्रीकृष्ण भगवंताच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू पडले. आणि ज्या शेवटच्या क्षणी पाणी पाणी या चिमुकल्या जीवानं मागितलं त्यावेळेस या कुत्र्याच्या अवलादी कुत्र्यासारख्या तंगड्या वर करून त्यांच्या तोंडात मुतले. असं काय गुन्हा केला होता? ही पिक्चरची स्टोरी नाही, हा सिनेमा नाही, हा माझ्या भावाचा संतोष भाऊचा झालेला अंत मी या ठिकाणी सांगितला. माझं दोन दोन पद सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीसला विनंती आहे, सीआयडीला एस I टीला विनंती आहे की सीआयडीनं ह्या गाड्या पकडल्यानंतर दोन दिवस सगळ्या चॅनलवर ब्रेकिंग न्यूज चालली, ती म्हणजे गुन्हेगारांचे मोबाईल सापडले आणि त्या मोबाईलवरून सोळा कॉल वरिष्ठ नेत्याला झाले. तो नेता कोणता हे सीआयडीनं, एस I टीनं आणि या सरकारनं सांगितलं पाहिजे, तरच ओबीसी आणि मराठ्याचा वाद मिटणार आहे. तो नेता कोणता?